Channel Sunita Wankhede vlogs. ठीक फ्रेंड्स, चांगला पावसाळा चालू झालेला आहे. पाऊस आला पण आता पावसाचं दिसत आहे. साडेच्या आजोबा गेल्या, त्यांना मी उपवास आणून दिला उसळ आणि स्वप्नाने माझा स्वयंपाक, आलू आणि भाजी वगैरे केला आहे. पूजा वगैरेच काम झाले. आता कपडेच्याकडून काही बसता येत नाही, म्हणून आता मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे आहो. तिच्या पण कपडे आहे काही, स्वप्नीलचे आहे, माझे आहे. आता वॉशिंग मशीन चालू करत आहोत, तिथे कपडे टाकत आहोत. चला मग. आता वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकलेले आहेत, पॅन्ट शर्ट वगैरे आहेत, स्वप्नीलचे वगैरे, तिच्या पप्पाचे वगैरे आहेत. कारण माझ्याकडून अजिबात बसणं नाही होऊन राहिला. तर आता वॉशिंग मशीनमध्ये टाकलेले आहेत कपडे. पावसाचा पण खूप मोसम आलेला आहे. हा फ्रेंड्स, आत्ता बघा 12 वाजत आहे, 12 नाही 2 वाजत आहे. थोडा आम्ही राशन कार्डकडे गेलो होतो कंट्रोलमध्ये स्वप्नील आणि मी थंब देण्याकरिता आणि आधार कार्ड नंबर देण्याकरिता आत्ता आलो आहो. आत्ता चला आम्ही शनी मंदिरात जातो पूजेकरिता. चला मग, पाऊस चालूच आहे बारीक बारीक. आम्ही प्लाटवर आलो आहो आता भिलगावच्या. रोड झालेले आहेत बघा. हा पण खूप मोठा रोड झाला आहे आणि हा कॉर्नरचा प्लाट आहे आमचा. इकडनं पण रोड आहे आणि हा पण रोड झालेला आहे. हा प्लाट आहे. खूप मोठे मोठे रोड झालेले आहेत इथे. हा बघा, हा पण रोड झाला आहे, खूप मोठा रोड झाला आहे इथे. हा कॉर्नरचा प्लाट आहे.